मित्रांनो, आपण लोकसभेची निवडणूक लढवत असताना का लढतो याची प्रचिती आपण दोन हजार नऊ साली घेतलेली आहे. बळीराम जाधव साहेब खासदार झाले त्यावेळेला अनेक कामं झाली, परंतु मधल्या या दहा वर्षामध्ये आपण आपली पाठी कोरी राहिली. आणि मला एक खात्री आहे, आज आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असताना या पालघर जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर आप्पाच्या नेतृत्वाशिवाय कोणाला पर्याय राहिलेला नाही, हे संपूर्ण पालघर जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा माहिती झालेलं आहे. आणि आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत असताना आम्हाला सातत्याने लोक सांगत असतात की इथे अनेक लोकांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं, आम्हाला मुंबईला जावं लागतं, दिल्लीला जावं लागतं, परंतु आप्पांचं एकमेव नेतृत्व आहे ते म्हणजे आपल्याला विरारला भेटतंय. आणि सर्वसामान्य जनता जी आहे ते जरी गेले तरी त्यांचे कामही विरारला बसून होतात. त्याच्यामुळे हे खोटं नेतृत्व हे मुंबई दिल्लीला बसतं यांचं स्वीकारण्यापेक्षा आपलं खरं नेतृत्व जे आहे आप्पांचं हे स्वीकारण्याची लोकांची तयारी. आणि रोज आम्ही फिरत असताना कानाकोपऱ्यामध्ये अनेक सरपंच, अनेक माजी आजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अनेक पक्षाचे नेते कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत असतात. सगळ्यात एक दुर्मिळ योग सांगतो की जव्हारचं वावर वागणे आपण कधी नाव ऐकलं असेल, हे अतिशय शेवटचं टोक आहे जे गुजरात बॉर्डर लागून आहे, अतिशय दुर्गम भाग आहे. तिथले सरपंच आणि संपूर्ण बॉडी परवाच्या दिवशी आपल्या पक्षामध्ये सामील झाली. त्यांनी एकच सांगितलं की आम्ही ज्या नेतृत्वाखाली काम करत होतो त्या नेतृत्वाच्याच भरोशावर आम्ही भरपूर वर्ष काढली, आम्हाला वनपट्टा मिळाला, आपण पंधरा वर्ष सातबारा घडवला नाही. आणि आम्हाला तुमच्याकडून खात्री आहे का तुम्ही सातबारा नक्की आम्हाला घडवून देणार आणि आमच्या हातात सातबारा देणार. कारण ही जी पद्धती आहे इतर लोकांमध्ये फक्त झुलवत ठेवायचं, आपल्याकडे ना थेट काम असते. त्याच्यामुळे आज ह्या ग्रामीण भागातल्या आदिवासी भागामध्ये सुद्धा, सागरी भागामध्ये सुद्धा सर्व समाजामध्ये आपल्याला अतिशय चांगलं योगदान मिळतंय, समर्थन मिळतंय आणि म्हणूनच आपली वाटचाल ही चांगल्या दिशेने चालू आहे. पालघर जिल्हा हा अतिशय दुर्गम पण भाग आहे, नागरी, सागरी, डोंगरी आहे, शहरी आहे, औद्योगिक क्षेत्र या भागामध्ये आहे. इथे अनेक वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या समस्या आहेत. शेतकऱ्यांसाठी काम करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी एखादं कृषी विद्यापीठ, कृषी महाविद्यालय या पालघर जिल्ह्यामध्ये आणून शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी तो एक प्रयत्न केल्याने आप्पांच्या नेतृत्वाखाली पूर्ण जागा मिळालेली, संपूर्ण डिपार्टमेंटचे अप्रुव्हल मिळालेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये या पालघर जिल्ह्यासाठी संपूर्णपणे शासकीय महाविद्यालय कृषीचं आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला आणायचं आहे.
त्याच्यानी ग्रामीण भागातला शेतकरी जो आहे, मग बागायतदार आहे, भाजीपाला लागवड करणार आहे का भात शेती करणार आहे, याला फायद्याची शेती करण्यासाठी खूप सुलभता निर्माण होणार आहे. औद्योगिक क्षेत्र मोठं आहे, बोईसरसारख्या ठिकाणी, वसईसारख्या ठिकाणी छोट्या इंडस्ट्री आहेत, यांच्यासाठी केंद्राच्या माध्यमातून अनेक आपल्याला योजना आणता येतील, त्याच्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. रेल्वेचं नानांनी सांगितलं, युवकांसाठी स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम केंद्रामार्फत आणून त्यांच्यासाठी आपल्याला चांगला प्रोग्राम राबवता येईल, ते सुद्धा आपल्याला करायचं आहे. आपल्याकडे अनेक कंपन्यांमध्ये नोकऱ्या आहेत. दोन हजार चौदा साली सांगितलं दोन कोटी नोकऱ्या देणार दरवर्षी, परंतु त्या पद्धतीने ट्रेनिंगच दिलं नसेल तर नोकऱ्या मिळणार कुठून? म्हणून त्या इन्स्टिट्यूट आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आपण स्थापन केल्या तर निश्चित त्या पद्धतीचा प्रयत्न आप्पाच्या माध्यमातून, क्षितिदादांच्या माध्यमातून हा राहील. आणि पालघर जिल्ह्यात, देशातला नाही परंतु पालघर जिल्ह्यातल्या आपल्या लोकांना सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रोजगार देता येतील अशा पद्धतीची आपली भूमिका आहे. अनेक विषय त्याच्यामध्ये विकासात्मक आहेत, कारण आपण अजेंडाच विकासाचा आहे आणि विकासाचा अजेंडा घेऊन आपण लोकांपुढे चाललेलो आहेत. आपला मॅनिफेस्टो आपण जो बनवला आहे तो सर्व धर्मे सर्व जातीय असा सलोखा निर्माण करणार आहे. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या राजकीय जीवनामध्ये प्रत्येक धर्माच्या सुखादुखामध्ये अडीअडचणीमध्ये सातत्याने उभा राहिलो. आपल्याला जा माहिती आहे, कोरोना काळ गेला, कोरोना काळामध्ये एक सेकंड वेव्ह जेव्हा आली त्याच्यामध्ये एक भयानक गोष्ट कोणीतरी केली का त्याच्यामध्ये आप्पांचा, माझा आणि क्षितिदादांचा नंबर व्हायरल केले आणि त्याच्यामध्ये लिहिलं की तुम्हाला जी काही मदत लागेल ती मदत ह्या नंबरला फोन केल्यानंतर तुम्हाला उपलब्ध होईल. आणि त्या अनुषंगाने आम्हाला तिघांना सुद्धा डे नाईट, रात्री अपरात्री फोन यायचे, परंतु आम्ही ते एवढं सकारात्मक घेतलं आणि त्याच्यामुळे आम्ही लोकांना प्रॉपर गाईड करू शकलो. आम्ही गुगल शीट बनवली कलेक्टरच्या माध्यमातून, कुठल्या हॉस्पिटलला किती ऑक्सिजन बेड आहेत, कुठल्या हॉस्पिटलमध्ये किती रेमडेसिवीरची गरज आहे. नाहीतर त्याच्या अगोदर रेमडेसिवीरच्या किमती खूप चढ्या भावाने विकल्या जायच्या, परंतु ते झाल्यानंतर तिथे लोकांना प्रॉपर माहिती दिली गेली आणि लोकांचं चांगलं समाधान करता आलं आम्हाला आणि त्याच्यामुळे खूप चांगल्या लोकांना त्याचा कोरोनाग्रस्त लोकांना फायदा झाला. या पालघर जिल्ह्यामध्ये अनेक समाज आहेत, त्याच्या संस्था आहेत, मच्छीमार समाजाची संस्था आहेत, सेवा सोसायटी आहेत, जंगल कामगार सोसायटी आहेत, पतपेढ्या आहेत, जिल्हा बँकेचे डायरेक्ट चेअरमन आपले आहेत आणि यांच्या माध्यमातून आपण या मच्छीमार समाजासाठी अनेक संस्थांना आपण कर्ज पुरवठा करतो, त्यांच्या सभासदांना आपण ते कर्ज पुरवठा करतोय आणि त्याच्यामुळेच या समुद्रकिनारी राहणारा मच्छीमार समाज आज अतिशय चांगल्या पद्धतीने आर्थिक समृद्धीकडे चाललेला आहे. त्याचे यशस्वी कारण म्हणजे जिल्हा बँक आप्पांच्या नेतृत्वाखाली इथे कार्यरत आहे. आज वाढवण बंदर सारखा मुद्दा आहे, या वाढवण बंदरामुळे या संपूर्ण किनारपट्टी उद्ध्वस्त होणार आहे. विनाशकारी प्रकल्प हा, हा विनाशकारी प्रकल्प इथे होऊ घातला तर फक्त मच्छीमारच तिथे बाधित होणार नाहीत, तर त्याच्यावर उपजीविका करणारे हजारो कुटुंब आहेत का जे मासे पकडतात, मासे सुकवतात, जाळ्या बनवतात, बॉल बनवतात, त्याच्यामध्ये आईस बनवणारी कंपनी आहेत, ते आहेत. असे हजारो लोकांचे कुटुंब ही उद्ध्वस्त होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा तो मुद्दा अजून कोणी सांगितलं नाही का ज्या ठिकाणी वाढवण आहे त्या ठिकाणी एक ज्वेलरीचे डाय मेकर त्या गावामध्ये, त्या परिसरामध्ये, चिंचणी भागामध्ये राहतात, त्यांचे सुद्धा व्यवसाय हा पूर्ण उद्ध्वस्त होणार आहे. कारण जिथे या जगामध्ये डाय जातात त्यांच्या आणि त्यांच्या स्वकष्टांनी अगदी मेहनतीने आज त्यांनी चांगल्या पद्धतीने स्वतःचे एस्टॅब्लिशमेंट केलेलं आहे. आपण विकासाचे मुद्दे करतोय, जी डी पी वाढेल, देशाचं भविष्य त्याच्यामध्ये अवलंबून आहे. देशाचं होईल, माझ्या घरचं काय, माझ्या जिल्ह्यातल्या लोकांचं काय, जिथे राहतात त्यांचं काय, त्यांचा जी डी पी सोडा, त्यांचं जगणं मुश्किल होऊन जाईल. मग असे प्रकल्प जर तिथे आणले तर आपल्या उपयोगाचे काय आहेत? म्हणून आमचा त्या वाढवण बंदराला ठामपणे विरोध आहे. आणि जनतेला आज सांगतो, ज्या दिवशी मी निवडून जाईल त्या दिवशी संसदेच्या पायरीवर बसून मी पहिला विरोध करेन, हे तुम्हाला आम्हाला ठाणकावून सांगायचं आहे. आमच्या लोकांशी कुठली चेष्टा मस्करी करायची नाही. आज जे समर्थन देतात ना, दोन हजार चौदा साली एकत्र होते, एकत्र होते, त्यांनी वाढवण प्रकल्प आणला, आज वेगळे झालेत आणि एकमेकावर बोलायला लागलेत. त्याच्यापैकी जे उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे त्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असताना मला आप्पा तिथल्या लोकांनी सांगितलं, त्या वाढवण कृती समितीने सांगितलं का जेव्हा मुख्यमंत्री होते झाले उद्धव ठाकरे साहेब, तेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो. त्यांनी काय सांगितलं, या वाढवणवाले या, वाढवण बंदराला विरोध आहे ना तुमचा, आता मी मुख्यमंत्री जरी असलो तरी हा प्रकल्प केंद्राचा आहे, त्याच्यामध्ये मी काय हस्तक्षेप करू नाहीत, तुम्ही केंद्रामध्ये जाऊन भेटा आणि केंद्राला सांगा की याला आमचा विरोध आहे. आणि तेच मुख्यमंत्री पदावरून उतरल्यानंतर आत विरोध करतात. ही डुप्लिकेट भूमिका. सुभाष देसाई उद्योग मंत्री असताना ऑन पेपर आहे, उत्तर दिलंय विधान भवनामध्ये, सोळा हजार कोटी रुपये या वाढवण बंदराचे मंजूर केले, ते सुभाष देसाई आज उबाठामध्ये आहेत. मग हे कसं नाकारू शकत? म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्ही सगळ्या ह्या गोष्टी बदलता, लोकांना वेडं बनवता. आज लोक वेडी नाहीत, लोक सुज्ञ झालेत. या त्या लोकांना पण माहिती आहे. आज काही प्रेशरमध्ये आप्पा त्यांना सांगत असतील आम्ही प्रेशर तुम्हाला समर्थन करू, पण आतून तशी परिस्थिती मिळत नाही, खूप वेगळी आहे, हे मला या निमित्ताने सांगायचं आहे. काही लोक आम्हाला टपरी बोलतात, गोळे फोडायला निघाले. अरे गोळीचा शिट्टीचा आवाज ठोकला ना आम्ही तर कान बधीर होतील तुमचे, बधीर, लक्षात ठेवा. शिट्टीच्या नादाला लागायचं नाही, ही मामूली शिट्टी नाही. आवाज ठोकला तर भल्या भल्या गाड्यांची लाईन लागते, तसे कान तुमचे बधीर केल्याशिवाय राहणार नाही. आणि पालघरमध्ये आपले शिटीच वाजणार आहे, हे त्यांना सांगावून सांगायचं आहे मला.
आणि टपरी म्हणजे काय, एक लक्षात ठेवा, टपरीवर चहा चांगला मिळतो, फाईव्ह स्टारला चहा चांगला मिळत नाही. तो हजार रुपयाचा तीन हजार रुपये चहा असतो, सर्वसामान्य माणसाला परवडत पण नाही तो. म्हणून चांगला चहा अद्रक कुटलेला टपरीवर मिळतोय. या कधीतरी तुम्हाला चहा प्यायला टपरीवर जावं लागणार आहे. याची अनेक वेळेला प्रचिती तुम्ही घेतलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही काही विश्लेषण द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. एका पत्रकाराने मला विचारलं, इकडे केंद्रीय नेतृत्व येते, मंत्री येतात, तुमचे काय भूमिका आहे? म्हटलं आमचे आप्पा इथे पंतप्रधान बसलेत, मुख्यमंत्री ते आहेत, आमचे महापौर, आमचे कार्यकर्ते हेच आमचे मंत्री आहेत, स्टार प्रचारक आहेत ते आमचे. आम्हाला कुठल्या केंद्रीय नेतृत्वाची किंवा राज्याच्या नेतृत्वाची गरज नाही. आमची कामं इथल्या बसल्या बसल्या विरारलाच होतात, त्याच्यामुळे आम्हाला कुठे जायची गरज नाही. आम्ही कामं इथेच करून दाखवू. आज आपला खासदार इथे निवडून जाणार ना, त्याचं दिल्लीमध्ये एवढं महत्व असणार आहे की आपण सांगणार ती पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी सगळी कामं आपल्याला करून घेता येतील, एवढं महत्व या पालघरच्या खासदाराचं राहणार आहे. आज आपली जनता चाळीस लाखाच्या वर गेली, त्यांचं नेतृत्व भक्कम आप्पांकडेच होऊ शकतंय. आणि या योजना आणण्यासाठी टीमवर्क लागते, हे फक्त आप्पांकडे बहुजन विकास आघाडीचे आहे. मागे दहा वर्षे जे आले ते फक्त गल्ल्यात फिरत राहिले, डोंगरात फिरत राहिले, त्यांना खासदारकीच कळली नाही. त्याच्यामुळे आपण एक विशिष्ट पद्धतीने चांगलं मार्गक्रमण अगदी करून त्याच्यामध्ये आपण ते करून दाखवलेलं आहे. आपण सुद्धा चांगलं या लोकसभेमध्ये खासदार म्हणून गेल्यानंतर मी तुम्हाला ग्वाही देतो की या एकंदर सत्तावीस वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय आणि प्रत्यक्ष जो माझा प्रशासनामधला अनुभव आहे त्या प्रशासनाच्या अनुभव जोरावर मी निश्चितपणे या पालघर जिल्ह्यासाठी अतिशय चांगलं काम करून दाखवेन, एवढ्याच्या निमित्ताने बोलतो आणि आपल्याला जाहीर आवाहन करतो की आपण आपले कुटुंब, आपले सर्व कार्यकर्ते, जे काही आपले मित्र आहेत सर्वांना सांगून वीस तारखेला शिट्टी ह्या निशाणी समोर, भाभीने सांगितलं पाच नंबर आकडा लकी आहे, खूप बरं वाटलं, थोडी धाकधूक होती, आता धाकधूकच संपली. पाच नंबर हा साक्षात परमेश्वराचा नंबर आहे, त्याच्यामुळे वीस तारखेला आपण शिट्टीसमोर बटन दाबाल तो माझाच विजय होईल आणि आपण कराल, एवढंच या निमित्ताने आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.